हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतेंना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे sankrat. संक्रांतच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्लॉग लेट अपलोड होईल, कधी अपलोड होतो ते माहीत नाही. हा सकाळचा टायमिंग आहे, वाजलेले आहेत 7, म्हणजे 5:45 7 वाजलेले असतील. आणि बघू शकतो तुम्ही किती छान असं वातावरण झालेलं आहे. सकाळी खरंच बाहेर निघाले ना खूप छान वाटतं, असे गार हवा आणि खूप छान असं वातावरण असतं. आणि मी उठले का माझ्या पिल्लूला उठायचंच असतं मागं मागं आणि उट्या राट्या करायच्याच असतं, माझ्या मागं मागंच करून राहतं. तर पहिलं घरातलं आवरून घेतलं, त्यानंतर ना बाहेर सडा वगैरे मारला. हे रोजचंच माझं काम असतं, सडा मारून मस्त झाडू वगैरे मारणं. त्याच्याने कसं फ्रेश पण वाटतं आणि निगेटिव्ह एनर्जीसुद्धा आपल्या घराजवळ राहत नाही, म्हणून रोज सडा वगैरे मारून मस्त झाडू मारून घेते अंगणात. तर मी असं काम करत असले की माझं पिल्लू पण मागं मागं करत असतं. आता बघा मी झाडू मारायला गेले तर तसंच त्याने सॉक्स पूर्ण भरवले होते, तर मी सॉक्स घातलेले त्याला. त्याला थंडीमुळे सगळं पॅक करते पण तो काही राहूनच देत नाही. टोपी वगैरे पण घातलेली असते पण तो काही राहून देत नाही. एवढ्या थंडीतसुद्धा मी उठले का लगेच माझ्या मागं उठतो आणि लगेच मागं मागं करतो. आता तिथं ओलं होतं सगळं, मी सडा मारलेला, तरी तो तिथं आला माझ्या मागं मागं आणि पूर्ण असे त्याने पाय भरून घेतले. बघू शकता तुम्ही, मला हसायलासुद्धा खूप येतं. मला खूप छान वाटतं की तो असं खरंच मागं मागं असं करत असतो. पण मग कसं थंडी वगैरे असते म्हणून असं वाटतं की त्याने घरातच राहावं, पण तो काही ऐकत नाही. <laughs> आणि त्याला घेऊन परत मला कामं करावी लागतात. आणि हे छोटंसं मी भिंतीला डेकोरेशन केलेलं आहे. तर हे गणपतीचं डेकोरेशनमधून काही उरलेलं सामान आहे ते फेकून देण्यापेक्षा मी असं मस्त छान भिंतीला लावून दिलेलं. आणि त्यानंतर मी मस्त असा छान ब्लाऊज शिवला होता. मला संक्रांतीला ही साडी घालायची होती, पण ऐन वेळेवर दुसरंच काहीतरी झालं. मी हा ब्लाऊज खूप छान असा स्टिच केला मला घालायसाठी आणि घालायला गेले तर मला साडीच कमी पडली, मिऱ्याच कमी येत होत्या, म्हणून मी काय घातलीच नाही. म्हणलं जाऊ देत, आपण ड्रेसच घालू, कारण ब्लॅक कलरचा मी ड्रेस आत्ताच न्यू घेतलेला होता संक्रांतीसाठीच मी तो घालणार होते, पण नंतर घालूयात, पहिलं साडी घालूयात म्हटलं. पण असं आंघोळ वगैरे मस्त केली, त्यानंतर ना सकाळी असे छानपैकी देवपूजा करून घेतली. आणि सणाच्या दिवशी देवपूजा वगैरे केली ना घरातसुद्धा खूप छान वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा आपल्या घरात येत असते. तर जे पाणी असतं ते मी लगेच गॅलरीच्या झाडांनाच टाकून देते. असं तुळशीला टाकत नाही किंवा बाहेर कुठं टाकत नाही, आपल्या झाडांनाच घालून देते. तुळशीला आपलं देव धुतलेले पाणी टाकू नये असे म्हणतात, म्हणून मी तुळशीला पाणी टाकत नाही. सगळे जे आपले झाडं असतात, कोंड्या असतात गॅलरीत, त्यांना टाकून देते. आणि त्यानंतर ना माझी देवपूजा वगैरे सगळे आवरले. मी सुद्धा छानपैकी अशी रेडी झालेली आहे. हळदी कुंकूसुद्धा लावलेलं आहे. मला खूप छान वाटतं हळदी कुंकू लावल्यानंतर ना काही वेगळंच लुक येतं. आणि केस मी स्ट्रेटनिंग केलेले वन डेसाठी, तर ते सुद्धा खूप छान दिवस टिकले. <laughs> त्यानंतरनं जे आहे सुगड मांडायचे होते संक्रांतीचं, घरातली बरेच कामं असतात ती आवरली आणि त्यानंतरनं म्हटलं चला तर सुगड मांडूयात. तर मांडायला गेले तर माझ्या टॉपला काहीतरी लागलेलं होतं, तर ते आधी मी पुसून घेतलं पाण्याने. मग काय होतं, आधी आपण लक्ष देत नाही, नंतर डाग पडून जातात, ते निघत नाही आणि खूप असं म्हणजे जीव खातात ते निघायला. म्हणून मग म्हटलं चला लगेच आपल्याला दिसले तर लगेच काढून यात. आधी सुगड मांडायच्या आधी मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली, दिवा लावून घेतला. म्हणजे कसं आपल्या अग्नीच्या साक्षीने सगळी पूजा झालेली बरी, ती लागू होते. त्यानंतरनं सुगड मांडून घेतले एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. ज्याच्या त्याच्या शहराचे, गावाचे किंवा ज्याच्या त्याच्या भागाची पद्धत खूप वेगळी असते. मला जसं माहिती आहे, जसं करत आलो आहे, जसं बघत आली आहे, तसं मी सुगड मांडलेत. आणि त्याच्यामध्ये हरभरा, आपलं गहू, ऊस, गाजर, बोर असे 5 मी वस्तू त्याच्यात टाकलेत आणि मग छानपैकी असे पुजून घेतलेत. आणि आपल्या गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि छानपैकी अशी धूप लावून दिली. मस्त पूजा आवरली आणि त्यानंतरनं मला जायचं होतं किचनमध्ये, कारण सासूबाईंनी बाकीचं जे काही होतं ते केलेलं होतं स्वयंपाक आणि बाकीचा स्वयंपाक मला करायचा होता, कारण तोपर्यंत मी घरातली सगळी कामं आवरलीत. मग मला करायच्या होत्या आता पोळ्या. तर सासूबाई इथं आपल्या भजे करत होते मस्त बटाटे टाकून. बटाटे टाकून तर मला खास काही आवडत नाही, वेगळ्याच पद्धतीचे आवडतात, ते मी दाखवल कधीतरी रेसिपी तुम्हाला. त्यानंतरनं इथं पोळ्या करून घेतल्या. पहिली पोळी काही फुगलीच नाही, पण नंतर ना खूप छान फुगल्या. पण ते काही शूट वगैरे केलंच नाही मी, कारण कसं आहे, आपला आदू आहे घरात, म्हणून तो काही ट्रायपॉड राहूनच देत नाही. म्हणून जेवढं शूट करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते, कारण तो जर आला ना मग सगळं माझं अस्तव्यस्त सगळं करून देतो. आणि पोळ्या म्हणजे एवढं एवढंसं जरी आपण डाळ टाकले ना तरी खूप सारं असं पुरण होतं आणि खूप साऱ्या पोळ्या होतात. आणि घरात कसंही जास्त पोळ्या खात नाही, गोड खात नाही, म्हणजे गोड खातात पण मग पोळी कोणाला खास करून आवडत नाही.
आणि मलासुद्धा खायची सवय नाही, कारण लग्नाच्या आधी ती सवय पडलेली आहे की जे मांडे असतात मम्मी ते मांडे करायची, म्हणून हे तव्याची पोळी काही म्हणजे आवडतच नाही आणि असं खाऊशी पण वाटत नाही, म्हणून मग कसं कमीच पोळ्या करते. आणि पोळी म्हणजे खूप छान अशी करपलेली, तव्याची पोळी अशी करपली ना तीसुद्धा खूप छान लागते, मस्त टेस्ट लागते त्यांची. तर इथं थोडंच मी पुरण केलेलं आणि थोडंच पोळ्या केल्या, म्हणजे कसं वायासुद्धा जायला नको, कारण खाल्लेलं बरं, ते फेकणं चांगलं वाटत नाही, म्हणून नेमातच करून खाल्लेलं बरं असतं. तर इथं sankrat स्पेशल तिळाचे लाडू नाही केले तर काय केलं, म्हणून मग म्हणलं 1 किलो मी किराण्यात तीळ आधीच आणून ठेवलेले, कारण मला माहीत होतं संक्रांतीला आपल्याला लाडू करायचे आहेत, म्हणून मस्त 1 किलो तीळ असे आणले आणि मस्त छानपैकी असे भाजून घेतले. त्याच्यात काही घाण वगैरे नव्हती म्हणून मी काही निवडत वगैरे बसले नाही, फ्रेश होती मस्त. आणि त्याला मी 1 किलो गूळ घेतले, कारण कसं लाडू जास्त कडक होऊ नयेत म्हणून, कारण पिल्लूसुद्धा खात असतं, त्याने दिवसभर लाडू खाल्ले, म्हणजे तिळगुळ असू देत, लाडू असू देत, गूळ असू देत, त्याने फुल मज्जा केली खरंच संक्रांतीच्या दिवशी. <laughs> आणि छानसुद्धा वाटतं खरंच आपल्याला बघून, पण मग कसं जास्त खाणं चांगलं नाही, गोड वगैरे कसं लगेच त्रास पण होऊ शकतो, आपण नाही सांगू शकत की काय होऊ शकतं, कारण आजकाल असं आहे थोडंफार काही जास्त खाण्यात आलं की लगेच बाळाला त्रास होतो, आपल्यालासुद्धा त्रास होतो, तर ते तर लहान बाळ असतं, म्हणून कसं जपून जपूनच सगळ्या गोष्टी केलेल्या बऱ्या. तर इथं तीळ भाजून घेतलेले कमी गॅसवर, कसं फुल गॅस केला तर ती जळू शकते तीळ आणि काळपट होऊ शकते, न भाजताच काळपट काळपट होऊ शकते, म्हणून बारीक गॅसवरच सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं होतं. म्हणजे त्यानंतरनं मग म्हणलं चला आता 12च्या आत आपल्या देवांना नैवेद्य वगैरे देऊयात, कारण कसं नैवेद्य वगैरे पण दिलेलं नव्हतं, म्हणलं चला लाडू पण मी लगेच करून घेते, कारण कसं मग एकदा लांबलं की लांबूनच जातं, मग लगेच असे कामं करत गेली की ते कामं पण होतात आणि वेळ पण जास्त जात नाही. आणि आपण मग म्हणत गेलं की नंतर करू, नंतर करू, नंतर करून ते काम कधीच आपल्या तर होत नाही, म्हणून जे ते कामं ज्या त्या टायमाला झालेले बरी, म्हणून मग मी टायमावर कामं करण्याचा प्रयत्न करते. तर देवाला नैवेद्य दाखवायचा होता, इथे तीळ पण मी भाजत होते आणि नैवेद्यसुद्धा मी करत होते. जो आपला पुरणाचा स्वयंपाक केलेला होता संक्रांतीच्या दिवशी, मग तो करून घेत होते, कारण मग 12 वाजले तर आपला दुसरा दिवस लागून जातो. 12च्या नंतरनं ते 12च्या नंतरनं मग नैवेद्य वगैरे दाखवलेलं काही योग्य वाटत नाही, म्हणून मग 12च्या आतच म्हणलं नैवेद्य वगैरे दाखवून देते, म्हणजे कसं मग आपले तिळाचे लाडू असू देत, काही पण पदार्थ करायचा म्हणलं की मग खूप वेळ जातो आणि खूप असं किचकट काम असतं, म्हणून त्या कामामागं लागून राहिलं तर मग आपले दुसरे कामं पेंडिंग नको पडायला, म्हणून जे आधी कामं करायचे ते मी करून घेतली.
आणि त्यानंतर मग ज्याला जेवायचं तो जेवण पण करू शकतो. तसं माझं जेवण वगैरे काही झालेलं नव्हतं. म्हणलं चला पहिलं आपण हे लाडूचं मिटूयात, मग नंतर जेवण करूयात. आणि कसं मला त्याच आजच्याच दिवशी लाडू करायचे होते म्हणून मग मी करायला घेतले. आणि मस्त इथं कुरडई, सार, भजे आणि मस्त आपले खीर पोळी वगैरे सगळं मस्त असं नैवेद्य केलं. आणि बाप्पांना म्हणजे स्वामी महाराजांना सगळ्या आपल्या जे देवघरात देव असतात त्यांना नैवेद्य दाखवून दिलं. आणि जो आपण गुळाचा किस केलेला होता त्याचा मस्त छानपैकी असा पाक करून घेतला. जसा पाक बनला तो लगेच मी तीळमध्ये टाकून दिला मोकळ्या कढईत, म्हणजे कसं आपल्याला चाळायला बरं होतं. मग कसं असं जास्त गदगद नाही होत, अडचण नाही होत, म्हणून मोकळ्या ढाकळ्या भांड्यामध्ये घेतलं सगळं मिश्रण आणि त्याच्यातच मस्त असं मी कालून घेतलं. आणि थोडं पाणी घेतलेलं गरम, म्हणजे कसं तीळ वगैरे चिकट असते गूळ, मग तो पूर्ण आपल्या हाताला चिटकतो आणि आपल्याला करता जमत नाही, त्याच्यामुळं पाणी घेतलं. मग पाणी लावलं की हाताला लगेच मग छानपैकी असे लाडू होतात. आणि मी जास्त म्हणजे गूळ थोडा एक्स्ट्राचाच घातला, कारण कसं मग कडक करायचे नव्हते मला, कारण माझा आदू खातो म्हणून. आणि त्याच्यात थोडे शेंगदाणेसुद्धा मला टाकायचे होते. त्यानंतरनं थोडे फक्त तिळचेच केले आणि त्यानंतरनं थोडे शेंगदाणे टाकून केले. तर खूप सारे असे लाडू झालेले होते. हेच लाडू आपण विकत घ्यायला गेलो तर खूप महाग भेटतात, पण घराची टेस्टच वेगळी असते. त्यानंतरनं जेवण वगैरे केलं आणि पिल्लूला थोडं बाहेर केलं, मस्त त्याचं छान आवरलं आणि बाहेर नेलं आणि खूप छान अशी मस्ती केली. तर ही माझी फ्रेंड आहे दीपा.